ये narendra modi आजकल परिवारवाद पर हमला कर रहे हैं। अरे भाई, तुम बताओ ना कि तुमको क्यों परिवार में कोई संतान नहीं हो, तुमको हुआ, बताओ।
देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्यावर लालू प्रसाद यादव यांनी केलेली ही गंभीर टीका तुम्ही ऐकलीच असेल. खरं तर देशाचा होणारा सर्वांगीण विकास यांच्या डोळ्यांनी पाहावलाच जात नाहीये असंच दिसतं. ज्या मोदींनी देशासाठी आपल्या रक्ताच्या नात्यांना मागे सोडून वसुधैव कुटुंबकम म्हणजे हे विश्वची माझे घर असा प्रसार जगभर केला, ते आदर्श नेत्याविषयी असं बोलणं हे अतिशय लज्जास्पद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या देशाची छबी जगभर उमटवण्यासाठी किती प्रयत्न केले हे इथल्या प्रत्येक नागरिकानं पाहिलंय. म्हणूनच तर लालू सारख्या भ्रष्टाचारी नेत्याच्या टीकेला भारतवासियांनी सडेतोड उत्तर दिलं.
नरेंद्र मोदीजींचा परिवार म्हणजे सव्वाशे करोड जनता हा नरेंद्र मोदीजींचा परिवार आहे आणि या जनतेसाठी काम करणं हे त्यांचं दायित्व आहे.
खरा हिंदू कोण? ज्यांनी भारताच्या राष्ट्रासाठी, एकात्मतेसाठी तीनशे सत्तर हटवला का खरा हिंदू तो ज्यांनी चारा घोटाळा केला?
नरेंद्र मोदींनी पहिल्यांदाच जाहीर केले की हा देश माझा परिवार आहे. मोदींचा परिवार हा संपूर्ण देश आहे आणि राहणार आहे आणि होता.
Maharashtra च्या प्रत्येक जिल्ह्यातून हम modi ka parivar म्हणत लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेकांनी मोदी आमचे कुटुंब प्रमुख आहेत असंही सांगितलं. अहो इतकंच नाही तर या भ्रष्ट नेत्याच्या टीकेला कडाडून विरोध करण्यासाठी भाजपच्या प्रत्येक नेत्यानं आपल्या सोशल अकाउंट्समध्ये बदल करून modi ka parivar असं उत्तर दिलं. मोदींच्या याच हाकेला आज प्रत्येकानं उत्तर दिलंय. याचं कारण म्हणजे या भारताचा सर्वांगीण विकास करण्यासाठी देशाचे पंतप्रधान narendra modi आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी सतत प्रयत्नशील असते. देशातील आरोग्य व्यवस्था, अर्थव्यवस्था, शैक्षणिक, सामाजिक आणि असंख्य कल्याणकारी योजनांमधून नागरिकांच्या हितासाठी मोठ्या जोमानं काम सुरू आहे. पण जनतेचं हित पाहण्यासाठी विरोधकांची वाकडी नजर काही सरळ होईना. देशाचं वाटोळं करण्यामागे लागलेल्या भ्रष्ट नेत्यांना उत्तर देण्यासाठी ही जनता सज्ज आहे. म्हणूनच प्रत्येक जण म्हणतोय, हम है modi ka parivar.